आजची रेसिपी आहे जिलेबीची. मस्त अशी इन्स्टंट जिलेबी बनवलेली आहे मी. अगदी जास्त काही साहित्य पण लागत नाही. थोड्या टिप्स आहेत ते तुम्ही पुढे व्हिडिओमध्ये मी तर सांगितलेलंच आहेत. आणि तर आपली जिलेबी कडक पण किती झाली मी दाखवते. अगदी 2 दिवस जर तुम्ही ठेवली तर आपली जिलेबी अशीच कडक राहणार. बघू शकता, असे मस्त अशी रसरशीत झालेली आहे जिलेबी. तर तुम्हाला जिलेबीची रेसिपी बघायची आहे तर चला मी दाखवते तुम्हाला कशी बनवायची ते. श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. तर मी आज जिलेबी बनवणार आहे. तर त्यासाठी मी ही 1 वाटी मैदा घेतलाय, गच्च भरून घेतलेली आहे वाटी मैदा मी ही. आता ही एक आपण बाउलमध्ये घालून घेऊया. आणि ह्याच्यामध्ये आता आपल्याला 2 चमचे तूप घालून घ्यायचं आहे. आता 2 चमचे तूप घालून घेतले. आता ही मिक्स करून घेते. आता ह्याच्यामध्ये आपल्याला थोडं थोडं पाणी घालून हे मिक्स करून घ्यायचं आहे. ह्याचं बेटर बनवून घ्यायचं आहे आपल्याला. जास्त घट्ट पण नाही आणि जास्त पातळ पण नाही. मी दाखवेनच तुम्हाला कसं बनवायचं आहे ते. तर आता चम्मचनं काय व्यवस्थित ह्याला फेटता येईना, त्याच्यामुळे मी हातानंच फेटून घेतलंय. हातानं व्यवस्थित फेटता पण येतं आपल्याला आणि बेटर पण आपलं व्यवस्थित बनतंय. एकसारखं असं ना व्यवस्थित फेटून घ्यायचं. आपली जिलेबी पण छान होते आतनं अशी पोकळ अशी अशी. आता आपलं बेटर तयार झाले. असं एकसारखं पडायला लागलं का म्हणायचं आपलं बेटर तयार झाले. आता आपलं बेटर ही एक साईडला ठेवून देऊया. आता आपल्याला ज्या वाटीने मैदा घेतला होता ना त्याच वाटीने 1 वाटी आपल्याला साखर घ्यायची. तर दाखवते मी तुम्हाला. त्याच वाटीने मी 1 वाटी पाणी घेतले आणि आता ह्याला मिक्स करून घेऊया. आपल्याला काय ह्याचा पाक नाही बनवायचा. थोडीशी चिपचिपी झाली अशी आपली चाचणी की मग ही पाक म्हणजे आपला गॅस बंद करायचा आहे. तर आता आपला पाक बनवायला ठेवला आहे, तोपर्यंत हे इनोचं एक पाऊच टाकून घेते ह्याच्यामध्ये. थोडंसं पाणी घालते ह्याच्यावर. बेटर करताना जास्त पातळ करायचं नाही, नाहीतर मग आपलं ती जिलेबीचा आकडा आहेत ना ती व्यवस्थित येत नाही. तर आता आपण ह्याला अजून एकदा आता आपण इनो घातलाय, व्यवस्थित ह्याला असं फेटून घेऊया. आता मी ह्याच्यामध्ये इलायची पण टाकून घेतल्या आणि थोडासा ना कलर टाकून घेते ह्याच्यामध्ये. थोडासा चिमूटभर टाकलाय मी, जास्त नाही टाकला. तर आपली आता चासणी तयार झाल्या का आपण बघूया.
तर अशी आपली चासणी झाली पाहिजे, बघू शकता. आता आपली चासणी तयार झाल्या. आता गॅस बंद करून घेते. आता मी तेल गरम करायला ठेवले, तोपर्यंत आपण बेटर एका प्लास्टिकच्या पन्नीत भरून घेऊया. आता माझ्याकडे दुसरं काय नाही, त्याच्यामुळे मी ही प्लास्टिकचीच पन्नी घेतली आहे. आता ह्याच्यामध्ये मी ही सर्व बेटर घालून घेते. तर अशी मी पन्नी घेतली होती. आता ह्याला लबरनं ना असं बांधून घेते, टाईटमध्ये बांधून घ्यायची, म्हणजे आपलं ही जी बेटर आहे ना ही बाहेर आलं नाही पाहिजे, असं बांधून घ्यायचं. तर आता मी बांधून घेतले. आता तुम्हाला केवढी लहान मोठी हवे ना तेवढं तुम्ही छेद करू शकताल. आता मी तर छोटं छेद केले इथं असं कैचीच्या साह्याने. आता मी तेल गरम झाले का नाही बघायला थोडं टाकून करून ना मी जिलेबी सगळी सोडून घेते अशी. गॅस मात्र बारीकच ठेवून आपल्याला ही जिलेबी तळून घ्यायची अशी लालसर रंगावर. आता आपली तळून झाल्या, आता आपण याला काढून घेऊया. आता मी काढून घेतल्या, एकदम काढल्या काढल्या पाकात टाकाय नाही, नाही तर नरम होते जिलेबी. आता आपण दुसरी जिलेबी सोडून घ्यायची आणि मग ही पाकात टाकायची. आता दुसरी सोडून घेते मी. आता आपल्याला ह्याला पाकामध्ये घालून घ्यायची, म्हणजे आपली जिलेबी ना अशी जरा थंड करून घातली ना कडक राहते मस्त. आता एखाद मिनिटभर ठेवून घ्यायचं त्याच्यामध्ये आणि काढून घ्यायचं असं. मस्त अशी आपली इन्स्टंट जिलेबी तयार झालेली आहे. तर तुम्हाला सांगते, जास्त काय याला टिप्स नाहीत, अगदी झटकीपट बनवून तयार होते. तर तळताना खाली एका हे करायचं, बारीक गॅस करून कडक अशा म्हणजे तळून घ्यायच्या. आणि आता माझ्याकडे ही छेद ना थोडंसं मोठं झालं कट करताना, तुम्ही त्याची काळजी घ्या, थोडंसं बारीक कट करा. आणि आपला पाक एकदम आपण तळून जिलेबी टाकल्यानंतर आपला पाक एकदम गरम नसला पाहिजे. एक आपण जिलेबी तेलातनं काढली की एक साईडला ठेवायची आणि दुसऱ्या जिलेबी आपण ह्याच्यात तेलामध्ये टाकून घ्यायच्या आणि नंतर आपण ती काढलेली जिलेबी नंतर पाकात टाकून घ्यायच्या. पाक आपला कोमट असला पाहिजे. एवढं टिप्स तुम्ही लक्षात घेतल्या तर तुमची जिलेबी बिलकुल खराब होणार नाही, म्हणजे नरम पडणार नाही. तर तुम्हाला एक तोडून पण दाखवते किती मस्त अशी कडक झालेली आहे आपली जिलेबी. हो, मस्त अशी कडक झाल्या. 2 दिवस जर तुम्ही ठेवली तर आपली जिलेबी ही कडकच राहणार. अशा पद्धतीने तुम्ही नक्की जिलेबी एकदा बनवून बघा, करायला पण सोपी, अगदी झटकीपट बनते. आणि तर तुम्हाला ही जिलेबीची रेसिपी कशी वाटली नक्की कमेंट करा, लाईक शेअर आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तर चला भेटू उद्याच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.